नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 12 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जीवाची ऑनलाईन मीटिंग असते, पण लॅपटॉप काही चार्ज नाही, त्याची बॅटरी संपलेली असते. जीवा वॉचमनला म्हणतो, बॅटरी संपली आहे, आता काय करू, ऑनलाईन मीटिंग आहे. वॉचमन म्हणतो, अहो साहेब, हाच तर चांगला चान्स आहे घरात जाण्याचा. जीवा खुश होतो. जीवा म्हणतो, नंदिनी आता बघ, आता तुझ्या घरामध्ये हा जीवा देशमुख पुन्हा एकदा गृहप्रवेश करणारच. जीवा आपला लॅपटॉप उचलतो आणि नंदिनीच्या घरात जातो. तर इथे काव्या, मानिनी, आशा पार्थची मस्करी करत असतात. पार्थ म्हणतो, हा एवढा मोठा पसारा पडलाय, तो मलाच आवरावा लागेल, मीच आवरतो. पार्थ खाली वागतो आणि काव्या म्हणते, मी आहे ना, मी पण पसारा आवरते. काव्यासुद्धा खाली वागते आणि दोघांची धडक होते. ते दोघं डोकं धरून उभे असतात. पार्थ म्हणतो, एक मिनिट हा, आता शिंग येतील म्हणून पुन्हा धडक करायला जाऊ नका, मी तुम्हाला धडक देणार नाही. काव्या म्हणते, पुढे या. पार्थ मागे मागे जात असतो. पार्थ म्हणतो, नाही, मी नाही येणार. काव्या म्हणते, देशमुख जितके दूर जाल ना तितकं जवळ यावं लागेलच तुम्हाला. पार्थ विचारतो, म्हणजे? काव्या त्याची कॉलर धरते आणि धडक मारते. पार्थ प्रेमाने तिच्याकडे बघत राहतो. आता मालिकेत पुढे काय होते ते बघणंही खूप इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की बाबा योगा करत असतात आणि जीवा त्यांच्या शेजारी येऊन बसतो. बाबा म्हणतात, तू माझ्या मुलीला फसवलंय, तिला त्रास दिलाय, यापुढे तिला त्रास होईल असं मी तुला काहीच वागू देणार नाही. जीवा बोलण्याचा प्रयत्न करतो, बाबांना समजवण्याचा प्रयत्न करतो, पण बाबा आपला मॅट उचलतात आणि आतमध्ये निघून जातात. जीवा कन्फ्यूज असतो, बाबांना कसं आता मनवायचं, नंदिनीला कसं आपण घरी घेऊन जायचं या विचारामध्ये असतो. जीवाची एक ऑनलाईन मीटिंग असते आणि त्याला आंघोळही करायची असते, आवरायचं असतं. जीवा आपली रिक्षा मस्त पुसतो आणि आंघोळ करायला बसतो. जीवा बागेतच आंघोळ करायला बसतो. जीवा आंघोळ करत असताना त्याच्या अंगाला फेस असताना पाणी जातं. जीवा मोठमोठ्याने ओरडतो, मदत मागतो, पण तिथे मदतीला कोणीच नसतं. जीवा मोहितेंच्या घराजवळ येतो आणि तो दरवाजा ठोकवतो. नंदिनीला हाक मारतो. घरातले सगळे तिथे येतात. सगळे विचारतात, भूत इथे? जीवा म्हणतो, भूत नाही आहे हो, मी तुमचा जावई आहे, जावई तुमचा चांगला भला असा मी आहे. प्लीज मला पाणी द्या ना, माझी ऑनलाईन मीटिंग आहे, आंघोळ करता करता पाणी गेलं. नंदिनी म्हणते, जीवा आज पाणी लवकर जाणार होतं आणि तुम्हाला आंघोळ करायची होतं तर ते लवकर करायचं होतं ना. जीवा म्हणतो, नंदिनी प्लीज पाणी दे ना मला, हे बघ तोंडाला फेस आहे, मला काहीच करता येत नाही आहे. नंदिनी जीवाला बाथरूममध्ये घेऊन जाणार असते, पण बाबा नंदिनीला थांबवतात. बाबा नंदिनीला म्हणतात, याला पाणी वगैरे द्यायचं नाही, याला असंच बसू द्यायचं, हा वैतागेल आणि स्वतःच्या घरी निघून जाईल, चला आतमध्ये. बाबा आई आणि नंदिनी यांना आतमध्ये घेऊन जातात आणि जीवा तिथेच उभा असतो. नंदिनीला जीवासाठी वाईट वाटत असतं. तिला वाटतं की आपण जीवाची मदत करायला हवी. नंदिनी वरती आपल्या रूममध्ये निघून जाते.
तर इथे आई बाबांना म्हणतात, अहो का वागलात असं तुम्ही? हिरो हिरोईनची ताटातूट का करताय? त्यांना जुदा का करताय? एखाद्या विलनसारखे दिसताय तुम्ही. बाबा म्हणतात, काय तुझी भाषा, जुदा करतायत विलन हिरो हिरोईन. अगं तुला काय वाटतं, कोण आहे तो माणूस बाहेर आहे तो? आई म्हणतात, तो आपला जावई हो, चांगला जावई आहे आपला. बाबा म्हणतात, मी त्याला जावई मानत नाही आणि तो माझा कोणी नाही आहे. का गं तू त्याची सारखी सारखी का बाजू का घेत असतेस? नंदिनी बघ किती समजूतदार आहे, तिला मी सांगितलं जीवाची मदत नाही करायची, गुपचूप आपल्या रूममध्ये निघून गेली वरती, नाहीतर तू अजिबात ऐकत नाहीस तू. इथे जीवा घराबाहेर असतो आणि नंदिनी जीवासाठी वरूनच पाणी घेऊन येते. नंदिनी जीवाला शिट्टी मारून आवाज देते आणि जीवाला सांगते की मी हे बघा पाणी घेऊन आली. जीवा म्हणतो, काय करणार आहेस तू आता? ही स्टीलची बादली फेकून मारणार आहेस? नंदिनी म्हणते, जीवा मी वरून पाणी टाकते, तुम्ही आंघोळ करून घ्या खाली. नंदिनी वरून पाणी ओतते आणि जीवा इथे खाली आंघोळ करतो. वॉचमन तिथे येतो. वॉचमन लांबून सगळं बघतो आणि तो व्हिडिओ शूटिंग काढतो. जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी एकदम बेस्ट आंघोळ होती ही, आत्तापर्यंतची लक्षात राहील अशी चांगली आंघोळ. तू आता मला आंघोळ घातली तीही स्पर्शाशिवाय. मी तुला वचन देतो, लवकरच तू मला हाताने, स्वतःच्या हाताने आंघोळ घालशील. जीवानंदिनीची रोमॅन्टिक आंघोळ. नंदिनी आतमध्ये वैतागून निघून जाते. जीवा पटकन आवरायला घेतो. तर इथे काव्या छान रेडी झालेली असते आणि हॉलमध्ये इथे पिहू तिच्या मैत्रिणीला घरी घेऊन येते. त्या दोघी ॲन्युअल डेची प्रॅक्टिस करत असतात आणि रम्या त्यांना मदत करायचं बघत असते, पण रम्याला काही जमत नाही. तेवढ्यात तिथे काव्या येते. पिहू, पिहूची मैत्रीण, रम्या, मानिनी सगळे काव्याकडे बघत राहतात. काव्या खाली येते आणि त्याच वेळेला पार्थ समोरून येतो. पार्थ काव्या यांची धडक होते आणि पार्थच्या हातात असलेले पेपर्स सगळे उधळले जातात. सगळे पेपर्स खाली पडतात. काव्या खाली पडणार असते. पार्थ तिला सावरतो. रम्या तोंड वाकडं करून त्या दोघांकडे बघत असते. रम्या डोळे उघडे ठेवून स्वप्न बघते. तिला दिसतं की पार्थ काव्या दोघंही डान्स करतायत. पार्थ काव्यासोबत खूप खुश आहे. रम्याची चिडचिड होते. रम्या भानावर येते आणि पार्थ काव्या एकमेकांच्या मिठीत असलेलं बघते. ती खूप चिडते. रम्या तावातावात पुढे येते. ती त्या दोघांनाही वेगळं करणार असते, पण तेवढ्यात एका पेपरवरून पाय घसरतो आणि रम्या खाली पडते. पिहू, पिहूची मैत्रीण रम्यावरती हसत असतात. रम्या पडलीये याकडे पार्थ काव्या यांचं लक्षच नसतं. रम्या पार्थला हाक मारते. रम्या म्हणते, पार्थ अरे मी पडले ना, मला लागलंय ना, हात तरी दे ना. पार्थ हात देत असतो. काव्या म्हणते, अगं रम्या त्यांच्याकडे कशाला हात मागतेस, मी आहे ना, माझ्याकडे हात माग, मी पटकन तुला उचलते आणि माझ्या हातात हात तरी देऊन बघ ना, अगं तुझं दुखणं असं पळून जाईल.
रम्या काव्याच्या हातात हात देते. काव्या एका झटक्यात तिला उचलते. पिहू म्हणते, अगो काव्या वहिनी, कसली सुपर वुमन आहेस ग तू, एका झटक्यात तू तिला उचललंस. काव्या म्हणते, पिहू अगं हे विलन असतात ना, त्यांना काय उडवण्यासाठी एक फुंकरसुद्धा पुरेशी असते. रम्या म्हणते, एक काव्या जास्त बोलतेस तू. काव्या म्हणते, हो ना, आणि तू जास्त पुढे पुढे करतेस म्हणून तर तोंडावर पडतेस ना. हे बघ, यापुढे कधीही तू पडलीस ना म्हणजे तू पडणारच आहेस म्हणून सांगते. तू जेव्हा केव्हा पडशील ना तेव्हा मला हाक मार, मी तुला पुरून उरेन, कळलं? रम्या तोंड वाकडं करून उभी असते. काव्या पार्थला विचारते, धनी सांगा ना मी कशी दिसतेय? पार्थ तिच्याकडे प्रेमाने फक्त बघत राहतो आणि रम्याच्या जीवाचा जळफाट होतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.